हाय हॅलो नमस्ते यूट्यूब फॅमिली. आज आपण जरदोशीचा वर्क करणार आहोत. बघू शकता तुम्ही, नॉर्मलवाली जरदोशी मी घेतलेली आहे. याच्यामध्ये भरपूर व्हेरायटी येते, पण हे नॉर्मलवाली घेतलेली आहे मी. त्याला व्यवस्थित वर्क करायचं आहे, आपण जास्त खेचायची नाही आहे. तुम्ही जर जास्त जरदोशीला खेचलं तर ते स्प्रिंग टाईप एकदम लांब खेचली जाते. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. त्याला खेचलं तर स्प्रिंगसारखी बनते ते. त्याच्यामुळे वर्क करताना तुम्ही हे लक्षात ठेवायचं आहे की निडलनी जास्त त्याला खेचायचं नाही आहे, व्यवस्थित वर्क करायचं आहे. आणि तुम्ही जर त्याला व्यवस्थित नाही ठेवलं तर ते डॅमेज पण होते. त्याच्यामुळं आता आपण एकत्र करून घेतलेले आहे. तर आपण कटिंग करणार आहोत. एक साईजची कटिंग करायची आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही, मी एक साईजचीच कटिंग करत आहे. सगळे जरदोशी आपण कटिंग करून घेणार आहोत एक साईजमध्ये, ज्याकरून आपण वर्क आपला पटापट होईल. हे बघा, मी आता जरदोशी कटिंग करून घेतलेले आहे आणि हा पॉलिस्टर थ्रेड आहे आणि सुई घेतलेली आहे छोटी. तर डबल धागा करून घ्यायचा आहे आपल्याला. डबल धागा केल्याच्या नंतर याला व्यवस्थित गाठ मारून घ्यायची आहे 3-4 वेळा, ज्याकरून आपला धागा जेव्हा आपण सुईवरती काढू त्या टायमाला वरती नाही आला पाहिजे तो धागा. बघू शकता, व्यवस्थित गाठ मारून घेतलेले आहे मी. सुईवरती काढून घेऊया. तर आपण इथं फ्रेंच not बनवणार आहोत. हे बघा, जरदोशीची फ्रेंच not बनवत आहोत आपण. एक एक जरदोशी घ्यायची आहे जे आपण कटिंग केलेले आहे आणि ते धाग्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि 2 वेळा फोल्ड करून घेणार आहोत. हे बघा, व्यवस्थित फोल्ड करून जिथनं सुई काढली होती तिथनंच आपण ही सुई वापस खालच्या साईडला टाकणार आहोत. बघू शकता, खूप छान बनते फ्रेंच not. जरदोशीची बनवू शकता. याच्या आधी पण मी व्हिडिओमध्ये डोली धाग्याची दाखवलेले आहे. हे बघू शकता, मी डबल धागा खाली घेत आहे ज्याकरून फ्रेंच not एकदम व्यवस्थित बसेल. बघा, मी वापस त्याच्यामध्ये सुईमध्ये जरदोशी टाकून घेतलेले आहे आणि 2 वेळा याला फोल्ड करून व्यवस्थित बनवून घ्यायचे आहेत आपल्याला फ्रेंच not.
मी वरती सुई घेतल्याच्या नंतर वापस खालती साईडने टाकत आहे, ज्या करून आपली जे फ्रेंच not आहे ते व्यवस्थित बसली पाहिजे. बघू शकता व्यवस्थित बसते ते, कारण डोली धाग्याची तर व्यवस्थित बसते, ते हलत नाही आहे, पण हे कशी स्प्रिंगसारखे असते ना, त्याच्यामुळे मी डबल वापस धागा टाकते खाली. हे बघू शकता. तर आपण याच्यामधनं धागा घेऊन वापस टाकत आहोत खालच्या साईडला, ज्या करून ते व्यवस्थित बसेल आणि हलणार नाही.
आता आपण लॉंग फ्रेंच not बनवणार आहोत.
हे बघा, तुम्ही बघू शकता मी सुई वरती काढून घेतलेले आहे. आपण zardosi टाकून घेऊया सुईमध्ये, पण आपल्याला लॉंग not द्यायची आहे. हे बघा, एक राऊंड मारून घ्यायचा आहे आणि पुढच्या साईडला लॉंग not टाकायचे आहे. बघू शकता तुम्ही पुढच्या साईडला मी धागा पकडून ठेवलेला आहे. छान बनते, तुम्ही पण ट्राय करा. याच्या आधी मी डोली धाग्याची दाखवलेले आहे फ्रेंच लॉंग not, त्याचा पण तुम्ही व्हिडिओ बघू शकता. आपण एक वेळा फोल्ड करून पुढच्या साईडला टाकणार आहोत आणि धागा खेचून धरायचा आहे, ज्याकरून आपली फ्रेंच not व्यवस्थित बनेल. बघू शकता तुम्ही, व्यवस्थित धागा खेचून ठेवायचा आहे. एक एकच zardosi टाकायची आहे, ज्याकरून आपले लॉंग फ्रेंच not व्यवस्थित बनेल. हे बघा, दिसायला खूप छान दिसतंय बनल्याच्या नंतर फ्रेंच लॉंग not. जरदोशीचा वर्क खूप छान दिसतो. हे बघा, आपण 3 फ्रेंच not बनवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर इथं धागा आता आपण व्यवस्थित खालच्या साईडला टाकून खेचून घेणार आहोत. हे बघा, वरनं सुई काढून घेतलेली आहे, खालनं धागा पकडून ठेवायचा आणि त्याच्यातनं सुई घ्यायची आहे खाली, ज्याकरून आपला नॉट बसेल खालच्या साईडला. आता मी वरती धागा काढून घेतलेला आहे, बघू शकता फ्रेंच रिंग not बनवत आहे मी इथं.
हे बघा, धागा खेचून ठेवायचा आहे, नंतर धीरे धीरे सोडायचा आहे. वापस मी धागा काढून घेतलेला आहे आणि वापस एक जरदोशी सुईमध्ये टाकून वापस दोन वेळा फोल्ड करून सुईला टाकून घेणार आहे खालच्या साईडला. इथं मी दुसरी जरदोशी टाकून व्यवस्थित फोल्ड करून खालच्या साईडला धागा खेचून घेत आहे, ज्याकरून आपले रिंग not व्यवस्थित बनेल. मी 4 रिंग not इथं बनवून घेतलेले आहेत. चला आता आपण एक खूप छान असा बुट्टा बनवूया. सुईमध्ये जरदोशी टाकून घेणार आहोत आणि इथं जिथनं जरदोशीचा धागा घेतला होता तिथंच वापस आपण टाकून ठेवणार आहोत. हे बघा, एक छोटी जरदोशी घ्यायची आहे आणि बाहेरच्या साईडला टाकायची आहे, ज्याकरून हे व्यवस्थित टाईट होईल. हे बघा, असेच आपण दुसरे पण आता टाकून घेऊया. व्यवस्थित शेप द्यायचा आहे याला. हे बघू शकता तुम्ही. पूर्ण व्हिडिओ बघत जावा, ज्याकरून तुम्हाला समजेल की मी कसा हा बुट्टा बनवलेला आहे. एक एक जरदोशी ॲड करत जायचे आहे आपल्याला. व्यवस्थित याचा शेप आला पाहिजे. बघू शकता, खूप इझी आहे. व्यवस्थित बघा, पूर्ण व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला समजेल. हे बघा, आता मी 4 बनवून घेतलेल्या आहेत पाकळ्या. आणि मधल्या साईडला आपण एक फ्रेंच not देणार आहोत, ज्याकरून ते दिसायला सुंदर दिसेल. एक जरदोशी घेऊन फ्रेंच not देणार आहोत मध्ये.
हे बघू शकता, डबल धागा मी त्याच्यामध्ये टाकत आहे, ज्याकरून आपली फ्रेंच not व्यवस्थित बसेल. हे बघा, धागा खेचून घ्यायचा आहे आणि धागा साईडला घेऊन मधल्या पॉईंटमध्ये आपण एक एक लॉंग not टाकणार आहोत, फ्रेंच not. खूप छान दिसतो हा बुट्टा बनल्याच्या नंतर. हे बघू शकता, दोन वेळा फोल्ड करून मी पुढच्या साईडला टाकत आहे, ज्याकरून फ्रेंच not व्यवस्थित बसेल. हे बघा, व्यवस्थित बनवून घ्यायचे आहे. दोन वेळा फोल्ड करून धागा खेचून ठेवायचा आहे, ज्याकरून आपले फ्रेंच not long not व्यवस्थित बनेल. हे बघा, खूप छान दिसतो हा बुट्टा जेव्हा आपण बनवतो. तुम्ही हे ट्राय करा. हे बघा, किती छान दिसतो हा बुट्टा. व्यवस्थित टाकून घेणार आहोत आपण फ्रेंच लॉंग not जे आहे. हे बघा, आपल्या बनलेला आहे बुट्टा. खूप छान दिसत आहे हा बुट्टा. इथं व्यवस्थित धागा आपण खालच्या साईडने पकडून सुईवरच्या साईडने टाकून टाईट करून घेणार आहोत, ज्याकरून आपलं वर्क खराब नाही होणार.